इकडे आपली सोलकडी पण तयार झाले. आज सोलकडीमध्ये आपण बीट पण वापरलंय, त्याच्यामुळे कलर थोडासा उठून दिसतोय सोलकडीचा आज. नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे दोन चिकन फ्रायचे ताट आहेत, ताटं तयार झालेत, आपण पिकअप करतोय. ते गेले, त्यांनी गाडी वगैरे करून गेले होते Kolhapurला, तिथे मिरवणुका वगैरे बघितल्या. आता Kolhapur ते आपलं हे हॉटेल याच्यामध्ये जवळपास शंभर दीडशे हॉटेल येत असतील, पण ती सगळी हॉटेलं तिथे जेवायला न जाण्यापेक्षा ते आपल्याकडे सरळ आलेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत हॉटेलमध्ये, चिकनची ऑर्डर दिली, चिकन येईल थोड्या वेळामध्ये. बाकी आता मसाल्याला सुरुवात करतोय आपण, मसाले वगैरे करून घेतोय. शाकाहारीचे मांसाहारीचे मसाले करणार आपण चिकन आल्यानंतर, किंवा आता केले तरी काही अडचण नाही मसाल्याला. चिकन आल्यानंतर बॉईल करायचं आणि आपल्याला तांबडा पांढरा आणि अळणी रस्सा बनवायचा आहे, एवढंच काम आहे फक्त चिकन आल्यानंतर. म्हणजे जेवणाची पूर्वतयारी असते, मसाले वगैरे करणं किंवा बाकीचे सर्व ही स आपण करून घेतोय. आता सर्वप्रथम आपण सोलकढी बनवूया आणि बाकी जी जेवणाचे शाकाहारी किंवा मांसाहारी दोन्ही पण जेवणाचे मसाले पण बनवून घेऊया. बाकी आपल्याकडं आज म्हणजे परवापासूनच सॉरी कालपासून आपल्याकडं नवीन स्टाफ आला आहे बाहेरसाठी वेटरला, आणि त्याची वाईफ आहे, म्हणजे दोघं कपल आहेत, हजबंड वाईफ आहेत, जे आपल्याकडं आता कामाला येत आहेत. आज त्या दिवशी गडबड होती, माझं यूट्यूबचं चॅनेल आहे वगैरे ह्या संदर्भात पण मी त्या त्यांच्याशी काय बोललेलो नाही आहे. आज जर ते व्हिडिओमध्ये यायला इंटरेस्टेड असेल तर तुम्हाला अजून एक माणूस व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, पण ते इंटरेस्टेड असतील, त्यांची इच्छा असेल व्हिडिओमध्ये येण्याची, ती नंतरची गोष्ट आहे. आता सर्वप्रथम साफसफाई वगैरे सुरुवात करायची, त्याच्यानंतर मसाले करायचे, सोलकढी करायची आणि बाकी शाकाहारी जेवण बनवून मग मांसाहारी जेवण जेवणाला सुरुवात करायची आहे. तर सुरू करूया आजच्या ब्लॉगला, दिवसाला, जेवणाला. बाकी नवीन असा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब कराय नसेल पण व्हिडिओ बघताय तरी सबस्क्राईब करून घ्या आणि सुरू करूया. तर मंडळी आपला हे आता चिकन आलेलं आहे आणि आता आपण हे मॅरिनेट करून ठेवूया. त्याच्यानंतर फोडणी टाकून याला स्टॉक घेऊया याचा काढून. तोपर्यंत आता मसाले बनवायला सुरुवात करूया. हा शाकाहारी जेवणाचा मसाला झाला आहे, आता आपण मांसाहारी जेवणाचा मसाला करायचा आहे. हे आपलं चिकन बॉईल झालं आहे, मसाला पण झाला आहे. आणि इकडे जे आहे हे आपण चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता रस वगैरे बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे आपली सोलकढी पण तयार झाले. आज सोलकडीमध्ये आपण बीट पण वापरले, त्याच्यामुळे कलर थोडासा उठून दिसतोय सोलकडीचा आज. मित्रांनो जेवण वगैरे तयार झालेलं आहे. हा इकडे तांबडा रस्सा पण झालेला आहे. भट्टीमध्ये आता लाकूड टाकलं आहे, आता ते पेटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे मी बऱ्यापैकी ताव राहावा म्हणून एखादं लाकूड याच्यामध्ये आपण टाकून देतोय.
नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे दोन चिकन फ्रायचे ताटं आहेत. ताटं तयार झाले आहेत, आपण पिकअप करतोय. हे नेक्स्ट ऑर्डर चिकन फ्राय. या ताटाला सोलकडी अळणी रस्सा नाही आहे, कारण त्या ग्राहकांना ते आवडत नाही म्हणून ते लावत नाही. आपल्या रेग्युलर ग्राहक आहेत आणि यांना जेवढं आहे तेवढंच पीस देतो आपण, म्हणजे थाळीमध्ये आयटम देतो. ही पुढची ऑर्डर आहे आपल्याकडं पाच चिकन सॉरी पाच स्पेशल व्हेज आणि दोन साधी व्हेज आहे. ही ऑर्डर आपण तयार करतो आहे. त्यानंतर पुढची ऑर्डर आली आपल्याला पनीर मसाला शाकाहारी थाळी, पाच थाळ्या आहेत आणि दोन चिकन मसाला आहेत. ताटं तयार झालं तर रोटी लावण्यानंतर ताटं पिकअप होतील. शाकाहारी ताटाचं वरण बाकी आहे, ते वरण संपलं आहे, आता बनवायचं चालू आहे. हे वरण आपलं जे पाच ताटं गेले त्यांचं द्यायचं आहे, संपलं होतं त्याच्यामुळे ताटं त्यांना दिलीत, वरण आता देतोय. मित्रांनो रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि क्लोजिंग स्टार्ट केलेले आहे. लाईट्स बाहेरच्या ऑफ करायच्या आहेत, म्युझिक अजून पण चालू आहे. बोका चार दिवसाच्या गैरहजेरीनंतर आज हजर आहे. बोक्या फिरायला जातोय. लाईट्स वगैरे बंद करूया. पहिल्यांदा बोर्ड आणायचा आहे. बाकी आज आहे पौर्णिमा, त्याच्यामुळे बऱ्यापैकी उजेड आहे. हा चंदो चंद्र चंदा मामा. बाकी आता एक शेवटचा आपला ग्रुप गेलेला आहे. आज मिरवणुका होत्या कोल्हापूरमध्ये आणि मुरगुडमध्ये, जवळपास म्हणलं तर मुरगुड. हा बोर्ड आपला बाहेर आहे तो. आणि मुरगुडची मिरवणूक होती मोठ्यानं. त्याच्यानंतर आपल्या बाजूचं गाव थोरलं मळगं, तिथे पण मोठ्यानं मिरवणूक होती. आणि आत्ता जो आपल्याकडे शेवटचा ग्रुप एक गेला, ती कोल्हापूरला जाऊन आलेत मिरवणूक वगैरे बघून. बाकी हे आपलं हॉटेल आठवण. तर आता बोर्ड वगैरे काढा, लाईट्स ऑफ करणार आहे. आणखीन बाकीची क्लोजिंग स्टार्ट करायची. बारा वाजून सदतीस मिनटं झालेत, क्लोजिंग झालेली आहे. मध्यंतरी म्हणजे ज्यावेळी आपण यूट्यूब चॅनल चालू केलं होतं त्याच्या त्यामध्ये दरम्यान सुरुवातीला सुरुवातीला एक कॉमेंट मला आलेली आठवते की कितीही झालं तरी आपलं जे लोकलचं ग्राहक आहेत त्यांच्यावरती जम बसवणं खूप महत्त्वाचं आहे धंद्यामध्ये. कारण जो स्लॅक डे असतात, जसं की ऑफ सीझन म्हणतात, जसं की पावसाळा आला, श्रावण महिना आला, त्याच्यानंतर गणेश जयंती आली, यानंतर आता दसरा येणार, हे जे दिवस आहेत ते स्लॅक डे म्हणतात हॉटेल लाईनमध्ये. हे मंदीचे दिवस हॉटेल लाईनला प्रत्येक म्हणजे कुठल्याही शहरामध्ये जा, महाराष्ट्रामध्ये तरी ॲटलिस्ट सांगतोय मी, कारण हे सण आपल्या महाराष्ट्राचेच आहेत आणि ह्या दिवसामध्ये हॉटेलचा व्यवसाय थोडासा मार खातोच खातो. मग अशा वेळेला लोकलचे जे ग्राहक आहेत ते आपला हा बिझनेस त्यावेळेला त्या दिवसामध्ये सावरून घेतात थोडाफार तरी. कारण बाहेरचे जे ग्राहक आहेत ते क्वचितच कोणतरी जेवायला आलं तर, नाहीतर आता सणवार आल्यानंतर ते आपापल्या घरी किंवा पै पाहुण्यांच्या जरी आले तरी ते घरातल्या फॅमिलीबरोबर थोडंसं मुमेंट, त्यांच्याबरोबर थोडासा टाईम स्पेंड करणं ह्यावरती जास्त भर देतात. आजची आत्ता सिच्युएशन सांगायचं झाली तर आज आपल्याकडं जे पहिल्यापासून ग्रुप येतो, म्हणजे जवळपास मी हॉटेल चालू करून इथे एक वर्ष होऊन गेले, जवळपास दीड वर्ष होत आलेत आणि अशा वेळेला दोन तीन महिन्यानंतर हे ग्राहक माझ्याकडे आले होते हॉटेलवरती जेवायला आणि त्या दिवसापासून आतापर्यंत ते कंटिन्यू माझ्याकडे जेवायला येत आहेत. ग्रुपमध्ये येत आहेत, कधी दोघे तिघे येत आहेत, ते परमनंट असतात माझ्याकडे, दोन दिवसां दोन दिवसां ते आहेतच आहेत आणि त्या व्यतिरिक्त त्यांचा मोठा ग्रुप एखाद्या वेळेला येतो. मग अशा वेळेला आजचा सीन पण मी काय एवढं सांगतोय तुम्हाला, आजचा इन्सिडन्स पण असा झाला की संध्याकाळी जो आपल्याला मोठा ग्रुप आला होता कोल्हापूरमधून, म्हणजे कोल्हापूरची मिरवणूक वगैरे बघून, तर ते आहेत आपले बाजूच्या गावातले पिंपळगाव, म्हणजे हॉटेलापासून खूपच कमी अंतरावरती गाव आहे. ते गेले, त्यांनी गाडी वगैरे करून गेले होते कोल्हापूरला, तिथे मिरवणुका वगैरे बघितल्या. आता कोल्हापूर ते आपलं हे हॉटेल याच्यामध्ये जवळपास शंभर दीडशे हॉटेलं येत असतील, पण ती सगळी हॉटेलं तिथे जेवायला न जाण्यापेक्षा ते आपल्याकडे सरळ आलेत. म्हणजे हे लोकल ग्राहक जे तुम्ही बोलताय बांधून ठेवलं पाहिजे, त्या प्रकारेच आम्ही बांधून ठेवले असं मला आज वाटतंय. का? कारण भरपूर हॉटेल आहेत, भरपूर हॉटेलमध्ये जेवण क्वालिटीचं मिळत असणार, रेटचं मला माहिती नाही, रेट मे बी जास्त असू शकतात, पण जेवण क्वालिटीचं शंभर टक्के मिळतं. पण एक ग्राहकांची एक बॉन्डिंग असतं एखाद्या हॉटेलमध्ये सारखं जाणं आणि तिथल्या मालकाशी म्हणा किंवा तिथल्या स्टाफशी, तिथल्या वातावरणाशी ते एकरूप झालेले असतात आणि एक कम्फर्टेबल फील त्यांना होतं तिथं. कदाचित असंच त्यांना होत असेल म्हणून ते आपल्याकडं कोल्हापूरमधून येताना एवढी हॉटेलं सोडून ते आपल्याकडेच आलेत जेवायला आणि त्यांना गॅरंटी नव्हती, म्हणजे उशीर झाला होता, पावणे अकरा वाजले होते, आपल्याकडे जेवण मिळेल की नाही याची पण त्यांना खात्री नव्हती. ती गाडीमध्ये सर्वजण बसले होते, त्याच्यातला एक मेंबर आतमध्ये आला, आपला जो रेग्युलर आहे तो, त्याने मला विचारलं जेवण पाहिजे आणि एवढे एवढे जण आहेत, एवढे शाकाहारी आहेत, एवढे मांसाहारी आहेत आणि मिळणार का? मी म्हणलं तेवढं आहे माझ्याकडे जेवण अवेलेबल. त्याच्यानंतर लगेच ते मग गाडीतून उतरले. म्हणजे खात्री नव्हती त्यांना जेवण तिथं मिळणार का नाही, पण ते एका आशेवरती आले होते माझ्यापर्यंत, ह्या धाब्यापर्यंत. हेच आपल्यासाठी खूप मोठं आहे. असेच ग्राहक आपल्याला बांधून ठेवावे लागणार आहेत कुठेही बिझनेस चालू केला तरी, कारण लोकलचं ग्राहक जसे की त्या कॉमेंटनुसार स्लॅक डेमध्ये आपल्याला ते थोडंसं म्हणजे बिझनेस त्यांच्या भरोशावरती होऊ शकतो, म्हणून आपल्याला लोकलचे ग्राहक पण पाहिजे. तसेच आता हे अमावस्या वगैरे आहे, बाळूमामाला वगैरे जाणारं ग्राहक पण आहे, ते दर अमावस्याला एक महिन्यातून एकदा पण येतं नक्कीच ते ग्राहक. आणि एक महिन्यातून ते ज्यावेळी येतं आदमापूरला दर्शन घेऊन परत पाठीमागे फिरताना आपल्याकडे जेवून जातं, असे ग्राहक पण बांधणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत सांगण्याचा उद्देश असा की पब्लिसिटी म्हणा किंवा जेवणाची क्वालिटी याच्यामुळं ग्राहक एवढ्या लांबून परत येतं जेवण्यासाठी खास, हेच एका हॉटेल मालकाला म्हणा किंवा कोणीही बिझनेसमॅन असू दे, जिथं की आता सॉफ्ट ड्रिंक, कोल्ड ड्रिंक काय पण मिळत असेल तिथे आईस्क्रीम पार्लर, तर त्यांच्यासाठी याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही. कारण एक ग्राहक एवढा लांब जातोय आणि परत आपल्याकडेच यायचं म्हणून इतकी हॉटेलं, इतके आईस्क्रीम पार्लर वगैरे क्रॉस करून तो आपल्याजवळ येतो, ही खूप मोठी गोष्ट आहे, समाधानाची गोष्ट आहे. म्हणजे आपण कुठेतरी त्यांच्या नजरेत बसतोय किंवा त्यांना जे हवं आहे क्वालिटी वगैरे म्हणताय जेवणाची, ती आम्ही देतोय, त्यांना ती पुरवठा करतोय, हे एक सिद्ध होतं. बाकी ते आले, जेवले, बाकी आपण त्यांना प्रत्येक वेळी विचारतोच, पण ते विचारल्यानंतर म्हणतात काय आज पहिल्यांदा आलो आहे काय जेवणाच्या म्हणजे क्वालिटीविषयी विचारलं तर. बाकी हा इन्सिडन्स मी सांगायचा उद्देश एवढाच होता की ते कॉमेंट मला अचानक आठवली की असं असं लोकलचं ग्राहक पण बांधा, तो विषय काहीतरी वेगळा झाला होता त्या व्हिडिओमध्ये आणि त्यांना वाटलं की लोकलच्या ग्राहकांना थोडंसं मी तोडण्याचा प्रयत्न करतोय, पण असं काही नाही आहे. मी इथे येऊन एक वीस रुपयाचा सोलकडीचा ग्लास पिणारा ग्राहक आणि हजार दोन हजारचं बिल करणारे ग्राहक पण माझ्यासाठी सेम आहेत, प्रॉफिट नुसार जर विचार केला तर. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.